मित्रांनो, मी बाबाराव मुसळे, सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर रविवारी माझ्या असंग्रहित कथा या सदरात एका कथेचे कथाकथन करत असतो. मित्रांनो, आज मी जी कथा कथन करणार आहे त्या कथेचे शीर्षक आहे पांढरी. पांढरी पांढरी म्हणजे गाव आणि हा अर्थात गावाकडचा शब्द आहे, त्यामुळे पांढरीवर म्हणजे गावावर या अर्थानं पांढरी म्हणजे गाव. फारसं निवेदन न करता मी कथेला सुरुवात करतो, कारण कथा सोपी आहे, फारसं काही अवघड त्यात नाही. मथाऱ्यानं कोळीचं गथुड डोक्यावर घेतलं, नेट करून उभा राहिला, दारात आला. दुसऱ्या हातात झोपड्याच्या बाहेरच्या आड्याले अडकवलेल्या तेलाच्या शिश्या, एक चिडीच्या तेलाची शिशी, दुसरी गोड तेलाची शिशी दुसऱ्या हातात घेतल्या. एका हातानं झोपड्याचा झोपाटा लावला, पण झोपाटा लावूनही लेखाचा फायदा नाही. ती एक भोरी मांजर आहे, मोठी लकली. मथारा कुठं बाहेर गेला आणि त्यानं झोपड्याले झोपाटा लावला की ती झोपाट्यातून घुसते. आज मी तशीच घुसल आणि आत घुसली की काही नासधूस नासधूस करत राहते. या गोष्टीमुळं पलीकडे संबा मळ्यात दारे हाणू लागला. मथाऱ्यानं त्याला आवाज दिला आणि त्याला सांगितलं, संबा जरा गावातून जाऊन येतो, त्या मांजरीवर लक्ष ठेवजो हं. संबा नाही हो म्हटलं. मथारा कुचा कुचा हळूहळू रस्त्याला लागला, रोडवर आला. मोठा रोड ओलांडून गावच्या फाट्याला लागला. थोडंसं अंतर चालत गेला का नाही तर वासमाकडून एक मेटॅडोर ढन ढन निस्ता रिकामा उडत उडत गावाकडे गेला.
म्हाताऱ्याला नवल वाटलं. एरी वाशिमून मेटॅडोर येते म्हणजे सवाऱ्या भरून आणते, नाही तर काही मालटाल आणते कोणाचा दुकानदाराचा एखाद्या. आणि आज ह्यो असा निस्ता रिकामा काऊन ढणढण उडत चालला म्हणाव. म्हाताऱ्यानं तरी फारसा विचार केला नाही, चालायला लागला. काही वेळानं मागून सायकलची घंटी वाजली. म्हाताऱ्यानं बगल घेतली, एका बाजूला उभा राहिला. तर सायकलवाला त्याच्याच जवळ येऊन बोलला, आजा काय घेऊन चालले डोक्यावर? आवाजावून किंवा त्याच्याकडे पाहून म्हाताऱ्याला ओळख नाही लागली. म्हाताऱ्याने विचारलं, कोण बोलायलास रे? अहो त्यो म्हणे, मी स्वतःचा सुदामा हो ना. अच्छा अच्छा, सुदामा बोलते का? काय नाही बापू, आंब्याच्या कोई फोडल्या होत्या, त्या म्हणलं पर्वत दुकानदाराच्या दुकानावर नेऊन इकाव, काही तेल मीठ मिरची आणाव, लागते ना बापा पोटाले. एकला असलो असलो मग काय झालं, मले का पोट नाही? सुदामा म्हणला, हो आजा, तुम्हाला बी पोट आहे, पण म्या असं ऐकलं की तुम्हाला आज मुंबईले जायचं. हा, तुले कोण सांगितलं मी मुंबईले चाललो म्हणून? मले का हाल सांगा लागते हे, समध्या गावालेच माहीत झालं. अरे पण समध्या गावाले तरी कसं माहीत झालं? अहो तुमची आणि माधवची भेट नाही झाली का? माधव? माधव म्हणजे म्हाताऱ्याचं पोरग, आठ वर्षापासून मुंबईला राहते. तो आला तर म्हाताऱ्याले म्हणते, चला बाबा इथं नका राहू, गावावर काय आहे तुमचं? पण म्हाताराच म्हणते, नाही, माय हाड या गावच्या पांढरीवरच पडतील. माधव म्हणते, अहो काय ठेवलं या पांढरीवर, पांढरी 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 करता, नुसती उपाशी मारते माणसाले.
मथारा म्हणला, काम करणाऱ्याले कवाच नाही मारत रे राजा. आणि मथाऱ्याचा खरंही होतं. इतकं वय झालं तरी मथारा वावरा शिवरातलं काम जरी त्याला करता येत नाही तरी सरपंचानं त्याले मळ्यात राखण ठेवलं. तसं त्याचं राखणही काही फारसं असं कामाचं नाही, कारण जवळ असतोवर त्याले ना कोणतं माणूस दिसत, ना कोणतं ढोर दिसत, ना काही ऐकू येत. तरी बी सरपंचानं त्याले तिथं झोपडं बांधून राहाय म्हणलं. साठ रुपये महिन्याले तिथे बस झाले. तसं तर मथारेले वाटे जेवूनच राहा, कमी पैसे भेटले तरी चालतील. पण सरपंच म्हणला नाही, ती भानगड नको आमच्याकडे लावू, तू तुह करत जाय आणि खात जाय. म्हणून नाही तर मग हे सगळा स्वयंपाकाचा आटापिटा करायची म्हाताऱ्याला गरज राहिली नसती. आणि माधव, सुदामा म्हणते माधव आला गावात, भेटला नाही का? अरे माधव आला तर भेटल्याशिवाय राहत नाही ना मले. पण या वक्ती नाही भेटला. कोण म्हणे तुले माधव आला रे सुदामा? अहो आजा, आज पायटीच म्या नारायण पाटलाच्या घरात त्याले बसलेलं पाहिलं. खरंच म्हणतं? मग का मी तुम्हाला खोटं बोलायलो काय? म्हाताऱ्याले त्या नाऱ्या पाटलाचाच राग आला. त्यानं लेखानं आपल्या माधवले हाताशी धरून आपल्या कष्टाचं घेतलेलं दोन अडीच एकर रान गिळलं. माधवले कळलं नाही की गावावर एक एकर का असे ना पण भोय असावं, आणि चार पत्राचं का असे ना पण घर असावं. तेव्हा माधवनं म्हाताऱ्याले काहीच विचारलं नाही. म्हाताऱ्याच्या माघारीच सौदा केला वावराचा आणि पैसे घेऊन मुंबईला गेला. मुले म्हणते की चला बाबा मुंबईले. अरे काय करू त्या मुंबईत येऊन मी? हं? आणि आता हिंग आला म्हणते, कव्हा आला रे सुदामा? तो कालपासून गावात चर्चा आहे त्याची तर आला म्हणून.
खरंच तुम्हाला भेटला नाही? येईल भेटल मले. अरे पण तुम्हाला जायचं ना आजा. आणि हे मेटॅडोर गेला का नाही, हे मेटॅडोरमध्ये आपल्या गावातले मजूर माणसं येऊन येणार आहे. हा, ह्यो त्याचा धंदा होता. तो जेव्हा जेव्हा गावाकडे ये तेव्हा तेव्हा वापस जाताना मेटॅडोरात भरून गावातले मजूर माणसं ने, म्हणजे ठेकेदारी करे. आणि आला की त्याला भेटल्याशिवाय राहत नव्हता. पण या वक्ती भेटलं नाही. सुदामा म्हणला, आजा जरा लग लग या, मी मोहर जातो आणि माधवले सांगतो तुम्ही यायले म्हणून, तुमची वाट पाहिल तो. म्हातारा काहीच बोलला नाही. सुदामा सायकलचं पायडल मारून निघून गेला. म्हातारा इचारा इचारात एक एक पाऊल एक एक पाऊल टाकत निघाला. किती विचार आले तिच्या मनात. कसा होता माधव, किती सांभाळला आपल्याले, किती सांभाळला आपण त्याले. ते दीड वर्षाचा होता तेव्हा त्याची माय मेली होती. आपल्याला लय लोक म्हणत पुंजादा दुसरी बायको करता, पण आपली इच्छा नव्हती. दुसरी बायको करायला हरकत नव्हती, पण तिनं आपल्या माधवले सांभाळलं पाहिजेत ना. आणि तिचा काय भरोसा, सांभाळलंच. म्हणून मग आपण दुसऱ्या लग्नाचा विचार केला नाही, दुसऱ्या बाईचा विचार केला नाही. माधवले लहानाचं मोठं केलं, त्याचं हागलं मुतलं केलं, त्याला खाऊ पिऊ घातलं, त्याला मॅट्रिक लोक शाळा शाळा शिकवली, मॅट्रिक पास झाला. मग वावरात काम कर म्हणलं तर वावरातल्या कामाचा कटाळा. मग गेला एकदा गावातल्या कोण्या पोरासंग मुंबईला आणि तिकडं कोण्या कंपनीत काम करायला लागला. तेव्हापासून गावावर त्यानं कोणाच्या वावरा शिवरात का कोणाच्या हाताखाली काम केलं नाही. असा मंदात येते आणि माणसं घेऊन जाते, मंदात येते आणि माणसं घेऊन जाते.
मथारा गावाजवळ आला आणि म्हाताऱ्याच्या कानावर भरभर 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 असा आवाज आला. मथारा एका बाजूला झाला आणि त्यानं कपाळावर हात ठेवून भरभर आवाज येऊ लागला. तिकडं पाहिलं, पुढून आवाज येत होता. गावातून ते मेटॅडोर भरून चालला होता. भरकन त्याच्या जवळून गेला. आतले माणसं मथारेला पाहून मोठमोठे बोंबलले, अजा अजा अजा. पण मेटॅडोर काही उभा राहिला नाही, तो सरळ निघून गेला. म्हाताऱ्याच्या लक्षात आलं की माधव बी यायच्या संग जर गेला असेल तर माधवनं आपल्यासाठी मेटॅडोर काऊन थांबवलं नाही, काऊन विचारलं नाही तुम्ही येता का नाही? का माधव मागच असेल, नुसते माणसंच त्यांना याच्यात पाठवले असतील, तसंच असेल. मथारा पुढं निघाला. मुद्दाम वाकडी वाट करून नाऱ्या पाटल्याच्या नाऱ्या पाटलाच्या दारापुढून आला. पण नाऱ्या पाटलाच्या बैठकीत कोणीच नव्हतं. मग ते दुकानावर गेला. दुकानदाराने त्याला तसंच म्हणलं, अरे पुंजा काका तुम्ही गेले नाही, तुम्ही तर जाणार होते म्हणा. ते मुकाय राहिला. दुकानदारानं त्याच्या कोई मोजून घेतल्या आणि त्या पैशात त्याले जे काय घ्यायचं तेल, मीठ, मिरची ते दिली. आणि म्हातारा रस्त्यावर आला. म्हातारा गावात आला की एक करते, घराकडे जाते, घराचं कुलूप उघडते, आत फिरून पाहते. तसं घरात काहीच नव्हतं. काही पसारा माधवने नेला होता त्याचं लग्न झाल्यावर, आणि उरसूर जे काय पसारा होता ते म्हाताऱ्यानं मळ्यातल्या झोपड्यावर नेला होता. पण तरी आपलं घर आहे, आपलं घर म्हणल्यावर बसा वाटते, पहा वाटते. म्हातारा तसंच करायचा. एकदा घरात आला की त्याचा तिथून पाय निघत नव्हता. घराजवळ म्हातारा आला आणि पाहते, अरे घराचं दार उघडच, हा माधव असेल, बरोबर आहे. मेट्या डोरात त्यांना माणसं घालून पाठवले असतील आणि माधव आपल्या घरात असेल, त्याला माधवची भेट होईल. मथारा दाराच्या जवळ आला. आत अंधारात काही दिसलं नाही त्याला. म्हणजे दिवसाचा अंधार पण लय मोठा उजेड नसल्यानं किंवा बाहेरून आल्यानं घरात अंधार वाटत होता. मथारा आत आला. जरासं डोळ्यापुढची अंधारी गेली, मग थोडं थोडं दिसू लागलं. दहा पत्तराचं घर होतं, पण घरात आता काही उरलं नव्हतं. निस्ता खकाना भुईवर, ना जोड झाडझूड ना सारवण, आणि जाळे बी भीतीला कोपऱ्यानं पत्र्यानं गळायनं लागलेले निसते लोंबायलेत. म्हाताऱ्यानं सगळं निरखून पाहिलं आणि त्याला म्हातारी आठवली. आपण पहिल्यांदा घर उभं केल्यावर किती सायासानं म्हातारी घर नीट ठेवायची, उभ्या भिंती सारवायची, भोयसऱ्या सारवायची, अंगणात सडावी टाकायची. किती रौनक होती तेव्हा. घरातून निघावं वाटे ना. पण म्हातारी गेल्यावर म्हाताऱ्याच्या तसं काहीच झालं नाही. कामधंदा करून यायचं, भाकर तुकडा शिजवायचा, त्यानं माधवनं खायचा आणि अंग टाकायचं. झाडा वाटलं तर झाड, आणि सारवा वाटलं तर कव्हा दोन तीन महिन्यानं सारवलं. ते भविष्य आहे फक्त, उभं नाही. याच्या पलीकडे म्हाताऱ्यानं कव्हा त्या घरासाठी काही केलं नाही. घरात हवा मोकळी नव्हती, जरा गुदमरल्यासारखं वाटू लागलं. म्हणून म्हातारा दरवाज्यात आला तर म्हाताऱ्याच्या कानावर आवाज पडला, ए म्हाताऱ्या चाल होय बाहेर. त्याला कोणीतरी दटावत होतं.
म्हाताऱ्यानं ध्यान देऊन पाहिलं. नार्या पाटलाचा आनंदी होता, बापासारखाच रंगेल. कोणाच कवा दादा बाबा म्हणणार नाही. त्या नाऱ्याचा उभा जलम असाच गेला रंगेल की त्या पोराचा बिन चालला. आणि त्यो म्हणत होता, हे म्हाताऱ्या चल निघ बाहेर. म्हाताऱ्याने विचारलं, काहून रे, तू कोण मले म्हणणार निघ बाहेर? मी या घराचा मालक हो. मले वाटलं तितका येळ मी या घरात बसीन, उठीन, लोळीन, काही बिन करीन, तुले काय देणं घेणं. तसं आनंद म्हणलंय, आता जास्तीचा शहाणपणा करू नको. हे घर आता तू नाही म्हणजे महान आहे म्हणजे कोणाचं आहे मग? ते आता आमचं आहे. तुमचं कवापासून झालं? कालपासून. तुझ्या पोरानं सौदा केला मा बापा संग, कडक कडक नोटा मोजून दिल्या माया पोरा बापानं त्याले, आणि कोर्टावर जाऊन घर मांडून घेतलं. चालू होय वय बाहेर, चालू होय. पण म्हातारेले हे खरंच वाटेना. आपल्या माघारी. अरे पण माधवचा काय भरोसा आहे? त्यानं आपल्याच माघारी नार्याले वावर इकलं होतं, तसंच आता घर बी इकलं असेल तर काय? म्हातारेले माधवचाच पोटातून राग आला. असं कसं हे पोरग आपल्या पोटी आलं? आपण असे धंदे कवा केले नाही, आपण आपल्या माय बापाले कवा फसवलं नाही, आणि हे लेखाच सर्पावानी त्याचा प्रतिपाळ केला, खाऊ पिऊ घातलं आणि आपलेच उलट डसायलं. ए म्हाताऱ्या, ऐकत नाहीस का? हात धरून बाहेर काढू का?
आनंद्यानं नुसतं म्हणलंच नाही तर ते दोन पावलं आत आला. त्यानं मथाऱ्याचं मनगट धरलं आणि टर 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 मथारा अरे अरे म्हणस तो त्याला अंगणात आणून लोटून दिला. मथारा भुईवर पडला. त्याच्या हातातल्या शिश्या भुईवर आपटल्या. त्यातली एक गोड तेलाची शिशी फुटली बी. डोक्यावर मीठ मिरचीचं लहानसं गथुडं होतं ते बिन पडलं. मथारा दणकन खाली पडल्यानं त्याच्या डोळ्यामोर अंधारी आली आणि गेली बिन तितक्याच लवकर. तसा तो धडपडून उठला आणि कुलूप नाव लावणाऱ्या आनंद्याच्या अंगाला झोमला. आनंद्या, कुलूप नको लावू, मा घरावर महाताबा आहे, तू कोण कुलूप लावणार? पण आनंद्यानं कुलूप लावलं. मांग फिरला, पुन्हा म्हातारेले दोन्ही हातानं लोटून दिलं. म्हातारा आता ढोंगणावर चापटला. त्याच्या डोळ्यामोर पुन्हा एकदा जबर अंधारी आली आणि मग ती अंधारी कितीतरी वेळ टिकून राहिली. तौरक म्हातारा त्या नाऱ्याच्या अंगणात पडून होता, पडून होता. नमस्कार मित्रांनो, कथा कशी वाटली हे अर्थात आपण लिहिणार आहात. त्या कॉमेंट्स मी वाचून त्यावर उत्तरही मी देणार आहे. तेव्हा सारं काही बाबाराव मुसळे हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कॉमेंट्स द्या, लाईक द्या आणि मग पुन्हा पुढच्या रविवारी आणखी एक नवा नवी कथा घेऊन मी आपल्यासमोर कथनासाठी हजर होईल. तोपर्यंत नमस्कार.